गेले 4 दिवस पावसाने राज्यातील विविध भागात दमदार बॅटिंग केली आहे. आता हवामान विभागाने महाराष्ट्रातील काही भागात पुढील 4 दिवसांसाठी अतिवृष्टी होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. येत्या काही तासांसाठी हवामान विभागानं राज्यातील 6 जिल्ह्यांना रेड अलर्ट तर 7 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात मुसळधार पाऊस सुरू आहे. विशेषतः पुणे जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली. त्याचे परिणामही अनेक परिसरातून दिसून आले. मुसळधार पावसामुळे पुणे जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. धरणे, ओढे, नद्या भरून वाहू लागले. पुणे शहरात अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. ठाणे, रायगड, साताऱ्यातही अशीच परिस्थिती आहे. परिणाम पावसानं असा जोर धरला असतानाच हवामान विभागानं आणखी एक टेन्शन वाढवणारा अलर्ट जारी केला आहे. हवामान विभागाकडून मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पुणे, सातारा या जिल्ह्यांसाठी पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. तर पालघर, अहमदनगर, रत्नागिरी, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या 7 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तसेच कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.